लाडकी बहीण योजना सुरू केली, त्यामुळे लाडका भाऊ योजना सुरू करा या मागणीसाठी भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्याच्या करंडला गावातील जयप्रकाश भांडारकर या तरुणाने रस्त्यावर उभे राहत हातात लाडका भाऊ योजनेचा फलक घेत अनोखा आंदोलन केलं आहे. मध्य प्रदेश राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्रातही 1 जुलै 2024 पासून मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि लाडक्या बहिणींनी योजनाचा फॉर्म भरायसाठी गर्दी केली. त्यामुळे आम्ही तुमचं काय बिघडवलं? मी देखील एक अल्पभूधारक शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझ्या घरी फक्त वडिलोपार्जित 6 एकर शेती आहे, त्यातही दोनच भाऊ आहो. आम्हाला लाडकी बहीण नाही. तर दुसरीकडे शेतकऱ्याच्या मुलाला लोक लग्नासाठी मुलगी द्यायला कोणी तयार नाही. त्यामुळे मुख्यमंत्री साहेब, आम्हा तरुणांसाठी लाडका भाऊ योजना सुरू करा. आम्ही तुमचे मतदार नाही काय, अशी हाक भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्याच्या करंडला गावातील शेतकरी जयप्रकाश भांडारकर या तरुणाने रस्त्यावर उभे राहून हातात लाडका भाऊ योजनेचा फलक घेत आंदोलन केले आहे.
माननीय मुख्यमंत्री साहेब, ज्या पद्धतीने तुम्ही महिलांसाठी लाडकी बहीण योजना काढल्या, त्या पद्धतीने आम्हा शेतकऱ्यांच्या मुलासाठी सुद्धा लाडका भाऊ योजना काढावी. मी एक भात उत्पादक शेतकरी असून माझ्याकडे 7 एकर भाताची शेती आहे, तरीसुद्धा आम्हा शेतकऱ्याच्या मुलांना कोणीच लग्नासाठी मुलगी द्यायला तयार नाही. ज्या पद्धतीने तुम्ही महिलांना लाडकी बहीण समजता, त्या पद्धतीने आम्हा शेतकऱ्याच्या मुलांनासुद्धा लाडका भाऊ समजा आणि आम्हा सर्व शेतकऱ्यांच्या मुलासाठी लाडका भाऊ योजना काढा, जेणेकरून या योजनेचा आम्हा सर्व शेतकऱ्याच्या मुलांना आयुष्यात खूप लाभ होईल, अशी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना माझी नम्र विनंती आहे.
तर जयप्रकाशच्या या अनोख्या आंदोलनाचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून नागरिकांनी देखील त्याला साथ दिली आहे. त्यामुळे जयप्रकाशच्या या अनोख्या आंदोलनाची दखल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेतील काय, हे आता पाहण्यासारखं असेल.